लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि गरिबांचा देव म्हणून ओळखला जाणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याने भाविकाकडून दर्शनासाठी पैसे घेतल्याचा प्रकार घडला होता. त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. त्यानंतर दिनांक 20 ऑगस्ट रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या झालेल्या बैठकीत हा विषय चर्चेला आला. या बैठकीत अशा प्रकारांवर आळा घालण्यासाठी करायच्या उपाय योजना यावर सखोल चर्चा झाली. भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत याबाबत मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी खात्री दिली. तसेच येत्या कार्तिकी वारीपर्यंत टोकन दर्शन सुरू होईल असे देखील सांगितले. या बैठकीला मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, माजी व्यवस्थापक बालाजी पुदलवाड आणि सदस्य उपस्थित होते.
टोकन दर्शनाची व्यवस्था च्याद्वारे तमाम श्री क्षेत्र पंढरपूरला येणाऱ्या लोकांना दर्शनाची सुलभ व्यवस्था यावेळेस होणार आहे. आणि मंदिर जतन, संवर्धन आणि संगोपन याचे जर अजून एक रूप आपल्याला जे पाहायचं आहे ते कार्तिक वारीमध्ये तुम्हाला अजून एक आगळं वेगळं आणि खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला रूप दिसणार आहे. आज मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये दर्शनाच्या व्यवस्थेबाबत सखोल अशी आज चर्चा झाली की या दर्शन व्यवस्था कशा पद्धतीची असली पाहिजे, ही कशी केली गेली पाहिजे. आणि काल जो प्रकार घडला त्या प्रकारावर आम्ही निश्चितपणे तुम्हाला असं सांगतो की यापुढे फक्त पैसे घेणाऱ्यावरच कारवाई होणार नाही, तर पैसे जो देणारा आहे तो देणाऱ्या माणसावर सुद्धा कारवाई होईल. कारण घेणारा जितका गुन्हेगार आहे तितकाच देणारासुद्धा गुन्हेगार ठरतो. पण आता त्याची सखोल चौकशी करूनच यापुढे कुठलीही कारवाई होईल. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय शेळकेसाहेब यांना व नवीन व्यवस्थापक आदरणीय मनोजजी श्रोत्री साहेब यांना अशा मंदिरे समितीने सूचना दिलेल्या आहेत की दर्शनासाठी कुठल्याही वारकऱ्यांचे हाल होणार नाही, सुलभ दर्शन होतील, लवकर दर्शन होतील व चांगले दर्शन होतील याची व्यवस्थापना बघा. आजच्या मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये मंदिर समितीमध्ये शांतता राहील, गोंधळ होणार नाही, सर्वांमध्ये समन्वय राहील व चांगली दर्शनाची व्यवस्था होईल अशा ठाम निर्णय आज मंदिर समितीमध्ये घेण्यात आला.
स्थानिक मागण्या होत्या त्यांच्या.
नाही, स्थानिकांनी आज जो आम्हाला घेरावा घातला त्यांचं म्हणणं असं होतं की जो काही गुन्हा झालेला आहे पैसे घेणाऱ्यावर तुम्ही जो गुन्हा दाखल करता तो पैसे देणाऱ्यावर सुद्धा तुम्ही गुन्हा दाखल करावा असे त्यांची मागणी होती. मंदिर समितीने ती मागणी मान्य केली.
कार्तिक यात्रेत काय टोकन दर्शनचा प्रयोग होणार आहे का?
का अगदी प्रथम दर्शनाने टोकन दर्शनाचा प्रयत्न होणार आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब पूजेला येतील त्यावेळेस त्याची सुरुवात निश्चितपणे होईल.
पुरातत्व विभागाचे काम चालू आहे ते निकृष्ट दर्जात झाला असा भाविकांनी आरोप केलेला आहे आणि आता नवीन काम कधी चालू करणार आहे?
नाही, मला निश्चितपणे मी आपल्याला सांगतो की पुरातत्व विभागाने निकृष्टपणाचे काम केलेले नाही आणि झालेले नाही आणि पुढचे काम निश्चितपणे एवढा गोकुळाष्टमीचा उत्सव झाल्यानंतर लगेच कामकाजाला सुरुवात होईल.
दर्शन काय बंद वगैरे ठेवणार का त्या टायमात?
नाही, अजून त्याची काही प्रक्रिया ठरलेली नाही.
राजकीय लोकांचा
वारंवार अशा घटना समोर येते की दर्शनासाठी पैसे घेतले, तर आपण जसं तिरुपतीला काही अमाऊंट घेऊन दर्शनाची VIP दर्शनाची सोय केली जाते, असा का निर्णय घेत नाही आपण?
नाही, त्याच्यासाठी असं आहे की पंढरपूर मंदिरे समितीच्या घटनेमध्येच असा उल्लेख आहे की पेड दर्शन हे आपल्याला देता येत नाही आणि त्यामुळे आपल्याला माहिती असेल की यापूर्वी प्रतापसिंह मोहिते पाटलांनीसुद्धा विधानसभेमध्ये ठराव मांडलेला होता आणि त्यामुळे पेड दर्शन असेल, कारण आपण गरिबाचा देव म्हणून आपण पैसे देऊन दर्शन आत्तापर्यंत दिलेलं नाही, त्यामुळे ही समितीही देणार नाही.
आकृती बंधानुसार पदनियुक्ती व्हावी अशी मागणी केली स्थानिकांनी. बरेच वर्ष झाला हा विषय पेंडिंग आहे, का आपण करत नाही?
नाही, निश्चितपणे त्याचाही विषय आज मंदिरामध्ये चर्चेला गेला तर त्याच त्याच पद्धतीनं तिथं जी जी व्यक्ती कामाला आहेत त्यांना त्या त्या माणसाला कामाला देण्याचा आज निर्णय झालेला आहे.
मंदिरातले काही कर्मचारी नेमलेल्या ठिकाणी नसतात, ते वेगळ्या ठिकाणी दिसतात.
नाही, त्याची कडक कारवाई करण्यात येईल.
त्यांच्यावर
आपल्याला एक 15 दिवसात सगळी शिस्त दिसून येईल.
राजकीय लोकांचा हस्तक्षेप होतो असं वाटतं,
नाही, नाही वाटत नाही.
दबाव वगैरे.
राम कदम बैठकीला नसतो.
आता ते त्यांनाच विचारलं पाहिजे, आम्ही त्याचं उत्तर देऊ शकत नाही.
तुम्ही काय
तुमचे काय म्हणजे 3 वेळा किंवा 5 वेळा सतत गैरहजर
आहे काय तुम्ही
नाही, त्यांचं दरवेळेस आम्हाला अनुपस्थितीचं पत्र येतं किंवा फोन येतो की मला काही कारणामुळे, त्यामुळे आम्ही
राहिले.
सदस्यपद रद्द करा म्हणून
त्यांचा
असं चालतं का?
त्यांचा विनंती अर्ज असतो त्यांचा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.